अ, गरज नाहीये, कारण अ, विश्वासाच्या धाग्यावर आम्ही बांधलेलो गेलेलो आहे, दोघे बांधले गेलेलो आहोत.
Oh my my God.
So गरज नाही वाटत आहे मला सध्या तरी. पण अ, इथून पुढे सुद्धा देवांश म्हणून अ, तेवढाच विश्वास राहील, तेवढाच अ, एक अ, प्रेम आणि एक सद्भावना आहे त्याच्या प्रती. सो तिला गरज नाहीये कुठल्या दोरीची आणि सुतळीची.
<laughs> तिने सुतळीने मला बांधून ठेवलं पाहिजे घरी.
हो, मी तिला ऍक्च्युली त्याच झाडाला
त्याच झाडाला.
सुप्त इच्छा आहे माझी ती कुठेतरी की
ती लुप्त व्हायला नको.
वा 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 वा. हो
मला ना त्या माही येत नाही, पण तुझ्यासोबत राहून मी शिकणार आहे.
हो, मी अजून सायको नाहीये.
हा
म्हणजे अजून त्या लेवलला गेली नाही, ती हळूहळू चालली आहे. आज एवढं कॉपी केलंय, उद्या काय करेल माहित नाही.
हा सर, सई खूप सुंदर दिसत होते आज.
हो, आज तर मी हा आहे काय म्हणतात
सईचा गजरा आणि त्यांनी जी काही काठापदराची साडी घातली आहे, माय गॉड, तो कलरच माझ्यासमोर समोरून जात नाहीये. त्यामुळे मला
स्वप्नातही ह्याच्या फक्त सई येते, सगळीकडे ह्याला फक्त सई दिसते.
आम्ही आहे वाघोबा.
नाईस. अरे ती छानच करते तर.
अर्धांगिनी आहे ना.
काय मग
सई, तुमच्या या स्टँडचा मी आहे फॅन.
फॅन. तुमचा पुष्पा झुकेगा नाही साला.
वा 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 वा. हॅलो, नमस्कार. Filmy Gappa मध्ये आपले स्वागत आहे. मी स्वरा. अं, गेल्या वेळी मकर संक्रांतीच्या सणानंतर आज आपण परत भेटतोय.
येस.
नवरा बायकोंसाठी खास जे सण असतात त्यापैकी आज आहे वटपौर्णिमेचा सण सोहळा. आणि मला वाटतं ज्या ज्या वेळी नवरा बायकोंचे सण असतात त्या त्याच वेळी मी येत असते.
हो.
तर अ, काय सांगाल? पहिला म्हणजे मी प्रेक्षकांना ओळख करून देते, ओळख करून द्यायची गरज नाही तरी देखील, कारण का एक नवीन सदस्य तुमच्यामध्ये ऍड झालेली आहे. तर आपल्या सोबत आहेत सई, देवांश आणि शमिका, म्हणजे अस्मिता, संचित आणि रेवती लेले.
येस.
हॅलो हॅलो.
अ, कसा चालला आहे तुमचा वटपौर्णिमेचा सण? कारण आज अ, नक्कीच मला वाटतं सईसाठी स्पेशल असेल <laughs> तिच्याबरोबर.
<laughs>
आज देवांशवर आमची वट आहे दोघींची पण.
हो, दोघींची.
वा वा. आणि खास स्पेशल तुमचं आज क- इकडे कॉस्ट्युम दिसत आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
पारंपरिक मराठमोळी जे अ, गरजेची असते.
आणि अ, फक्त सईच हे सगळं
मराठमोळी
<laughs>
कसं क- म्हणजे तीच का करेल म्हणून मग मी पण एक माझा प्रयत्न केलाय की मी पण हा, मराठमोळी जरा थोडस मॉडर्न बट ट्रेडिशनल असं एक.
मराठमोळी राहायचं
तिचा मॉडर्न टच आहे, माझा पारंपरिक आहे.
हा.
अच्छा, अ, वटाला वडाला अ, फेऱ्या मारून तर झाले असतील, पण तुला असं वाटत नाही का सई, तुला यावेळेला वडाला नुसता धागा नाही तर सुतळ बांधायला पाहिजे होती?
हो. अ, अ, गरज नाहीये, कारण अ, विश्वासाच्या धाग्यावर आम्ही बांधलेलो गेलेलो आहे, दोघे बांधले गेलेलो आहोत.
ओ my my God.
so गरज नाही वाटत आहे मला सध्या तरी. पण अ, इथून पुढे सुद्धा देवांश म्हणून अ, तेवढाच विश्वास राहील, तेवढाच अ, एक अ, प्रेम आणि एक सद्भावना आहे त्याच्या प्रती. सो तिला गरज नाहीये कुठल्या दोरीची आणि सुतळीची.
<laughs> तिने सुतळीने मला बांधून ठेवलं पाहिजे घरी.
हो, मी तिला ऍक्च्युली त्याच झाडाला, ज्या झाडाला तिने फेऱ्या मारल्या त्याच झाडाला शमिकाला बांधणार आहे मी.
त्याच झाडाला
आणि देवांश मग मदत करेल त्यावेळेस.
अ, पण मला
सोडायला.
हे अनपेक्षित आहे पण ठीक आहे.
वा वा वा.
नाही नाही, मस्करी करतो.
त्याचं म्हणणं आहे सोडायला.
Of course. देवांश का असं करतो?
अ, शमिका, खरं सांग, तू मनापासून मागितलंयस की नाही देवांशला याच्यात?
अं, त्यासाठी तर तुम्हाला एपिसोड पाहावा लागेल की मी एक्झॅक्टली काय मागितलंय आणि एक्झॅक्टली कोणासाठी ती पूजा केली आहे. पण अं, हा सुप्त इच्छा आहे माझी ती कुठेतरी की <laughs>
ती लुप्त व्हायला नको.
वा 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 वा. हो,
मला ना त्या माही येत नाही, पण तुझ्यासोबत राहून मी शिकणार आहे हे कळतंय मला आता.
मी शाब्दिक जोक जरा जास्त मारते, त्याचा हा इन्फ्लुएन्स आहे.
हो, त्यामुळे खूपच झालंय माझं होतं एका दिवसातच.
एनिवे, तर
पण अ, सात जन्म हाच नवरा हवा का?
हा, सो
नको.
<laughs> व्हरायटी चाहिए, व्हरायटी चाहिए,
ते देवांश ऑफकोर्स असावेत सात जन्म.
व्हरायटी चाहिए. <laughs>
देखो.
अरे बापरे, दोन भिन्न मतं मिळालेली आहेत. तर मला मला वाटतं रेवतीलाच विचारायला आवडेल.
बापरे, मी उगाच बोललीये.
हा. आता रेवती, आता ते रेवती म्हणून विचारणार आहेस ना?
अच्छा, तर रेवती म्हणून विचारणार
अ, हा, रेवती म्हणून अ, एकच जन्म बास होतो का सात जन्मही सांग चालतात?
हा.
एका व्यक्तीबरोबर?
हो.
नाही, मला माहित नाही पुढच्या जन्मी मी काय कुत्रा मांजर काय बनून येईन. त्यापेक्षा या जन्मामध्ये मी माणूस आहे, या जन्मात इनफ मज्जा करून घेईन मी. <laughs> एकच पुरा जन्म आपल्यासाठी.
ओके, आणि सई म्हणून विचारते, सई, देवांश सात जन्मच हवा ना?
अच्छा, सई. हो, सईला तर सात जन्म तोच हवाय.
अच्छा, अ, तू नवऱ्याला सात जन्म मागितलेला आहे, तर देवांश तुझं काय आहे?
हो.
सई सात जन्म हवाय का, का परत थोडं डबल माइंड झालंय?
हा, देवांश नाही नाही नाही, नाही. देवांश हा रामाचा रूप आहे. त्याला सईच अं, परिपूर्ण अशी एक बायको त्याला मिळाली आहे आणि तो खूप सुखी आहे. आणि त्याला सात पेक्षा जास्त जन्म पण जर या अं, आपल्या काय म्हणतात त्याला युनिव्हर्स मध्ये किंवा काय असतं ते अं,
या युगात
बरोबर म्हणालास, रामाचे रूप आहे आणि सीतेला ती अग्निपरीक्षा द्यावी लागते.
देते ती ऑलरेडी.
नाही, अजून त्याने तरी असं काही त्याला तिला हे नाही केलं. विक्रमच्या घरी वगैरे राहून आली तरी त्या त्याने अजिबात परीक्षा
म्हणजे तिलाच द्यावी लागणार ना, तरी पण रामाने विश्वास ठेवला ना, रामासारखं तर नाही केलं याने. जा तिकडे सांग.
नाही, ते तर खूपच असं मॅटाफरिकली आहे ना की रामाचं रूप म्हणून, तेवढं आपण रामायण नाही करत आहे, म्हणून
ओके, पण सईच्या आयुष्यात कोणतरी मध्ये येऊन गेलं, मग देवांशच्या आयुष्यात का नको म्हणून ही आलेली आहे का?
सिम्पल. <laughs> नाही, असं काही नाही, माहिती नाही आता. हे तर वरती स्टोरी रायटर्सनी म्हणजे स्टोरी सगळे चॅनलनी ठरवलंय की असं काहीतरी स्टोरी लाईन हवी आहे वगैरे वगैरे. पण इंटरेस्टिंग आहे समोर मला असं वाटतं. आ- आता सईचा आणि विक्रमचा जो काही ट्रॅक होता तो फार वेगळा होता. विक्रमची जरी एंट्री झाली होती तरी ती खूप सायकिक आणि खूपच इंटेन्स लेवलला होती. ही खूपच ब्युटिफुली ट्रीट होते तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यू. ती अजून इंटेन्स आणि तेवढी ती अगली झाली नाहीये अं, त्या सगळ्या गोष्टी आमच्या त्या खूप ब्युटिफुल आहेत. तिच्या आणि विक्रमच्या सुरुवातीपासूनच वियर्ड होत्या. विक्रम खूप सायको दाखवलेला वगैरे वगैरे तो वे हा
हो, मी अजून सायको नाहीये.
म्हणजे अजून त्या लेवलला गेली नाही ती, हळूहळू चालली आहे.
<laughs>
हा सो
आज एवढं कॉपी केलंय, उद्या काय करेल माहित नाही.
हो, आज तर मी अक्षरशः सई जे करते ते मी, अच्छा हिने हे केलं का मी पण मी पण कुंकू लावणार, अच्छा हिने हे केलं का मी पण तेच करणार, असं केलं.
सो वाटचाल चालू आहे.
अं, मला मला एवढंच सांगायचंय की आता मला वाटतं सईला शूट साठी बोलवत आहेत, तर सई तू जा,
हम्म.
येस,
पण तुला शमिका चान्स आहे, सई गेल्यानंतर देवांशला थोडंफार भुरळ वगैरे पाडायचं.
इन्फ्लुएन्स करायचा. ओके.
मला माझ्या देवांशवर पूर्ण विश्वास.
ओ ग, ये तू परत बघ.
मी विश्वास कायम तसाच पाळेन तुमचा. हम्म, कमॉन try कर Shamika.
Yes, carry on Shamika.
देवांश, अरे सीन्स मध्ये इनफ करते, प्रयत्न खूप चाललेत माझे.
नाही पण मी अं, स- सकाळपासून म्हणजे इनफॅक्ट बारा वाजल्यापासून इथेच आहे, पाहते फार जोक्स वगैरे होत असतात.
हो.
मला ऐकायला आवडेल हे नक्की काय तुमचं भुळपीट चाललेलं आहे आणि कसले जोक्स असतात तुमचे?
अच्छा, आहे ते.
माझं काय नसतं, इथं इथं सुरू असतं, इथं सुरू असतं आणि तिच्या जोक्सला जर रिस्पॉन्स नाही मिळाला तर मग ती खूप अशी पकडून पकडून जोक सांगत असते.
मी सांगते की हॅलो, हा माझा जोक आहे, ऐक. आणि तो म्हणाला की मी ऐकला पण मी इग्नोर केला. म्हटलं नाही, इग्नोर नसतो करायचा, तो ऐकायचा, अप्रिशिएट करायचा आणि त्याच्यावरती सांगायचं असतं की हा छान होता.
बरं, पण अं, ठीक आहे. अं, मला ऐकायला आवडेल देवांश करून की अं, थोडंफार काहीतरी आज शमिकाचं कौतुक झालं पाहिजे, ती इतकी सुंदर दिसतेय.
हम्म. नाही सॉरी,
अपेक्षा करते मी.
सई खूप सुंदर दिसते आज.
हा आहे काय म्हणतात पत-
सईचा गजरा आणि त्यांनी जी काही काठापदराची साडी घातली आहे, माय गॉड, तो कलरच माझ्यासमोर समोरून जात नाहीये. त्यामुळे मला
स्वप्नातही ह्याच्या फक्त सई येते, सगळीकडे ह्याला फक्त सई दिसते. हा सई बद्दलच बोलतो, कॉम्प्लिमेंट सईलाच देतो, सईकडेच बघतो, सई व्यतिरिक्त तो दुसऱ्या कुठल्याही स्त्रीकडे बघत नाही, माझ्याकडे नाही.
ऑफकोर्स,
त्यामुळे आता तुम्ही त्याला सांगा की अरे
पण
नाही, लाल साडी घातली याचा अर्थ असा नाही की तो रेड सिग्नल आहे.
शमिकाकडे बघ.
वो बुलाती है मगर जाने का नहीं, ऐसा आहे का?
एक्झॅक्टली. नाही नाही नाही, ऐसा ही है वो, ऐसा ही है वो, ऐसा ही है वो. असं कसं म्हणताय? नाही नाही, मॅम आहेत त्या आणि त्यांच्यासाठी खूप वेगळा रिस्पेक्ट आहे माझ्या मनात. अं, त्या कशा दिसतायत वगैरे या सगळ्या गोष्टी मी भाष्य नाही करू शकत, सॉरी. मी तसं त्या पॉईंट ऑफ व्ह्यू बघू शकत नाही त्यांना.
पण शमिका, तू हा लुक नक्कीच देवांशसाठी केला असेल,
हो
<laughs> हो, देवांसाठीच केलं असेल नाही का?
<laughs> हो हो हो. आता ते मी सगळंच जर सांगून टाकलं आता तर मग तुम्ही एपिसोड मध्ये काय बघाल, हो की नाही?
पण थोडीफार काहीतरी वादळ तर नक्कीच येणार असतील.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड वादळ तर शमिका आलीच त्यासाठी आहे ना.
हो, डेफिनेटली काही ना काही तर होईलच. हा, मी वादळ घेऊन आले पण आता पण तसंच वादळी वातावरण आहे.
अं,
म्हणजे वादळापूर्वीची शांतता कुठेतरी सईच्या मनात चाललेली असेल याची गॅरंटी मला वाटतं कुठे देवांशला आहे.
हो. आहे थोडीशी.
आ, नाही, मला काहीच आयडिया नाही, मला काहीच आयडिया नाही.
अच्छा, ह्याला नाही, सॉरी, सईला थोडस एक मनाला हुरहुर लागली असेल, असावी कदाचित.
लागली असावी कदाचित, कदाचित. हा, असं
म्हणजे लोक तिला सांगतायत की बाबा बघ हं, जरा लक्ष दे, असं होतंय.
बघ, हा तिच्या आजूबाजूचे लोक तिला खूप सांगतात, करेक्ट, की जरा सासू जरा थोडी अवेअर राहा.
हा, स्पेशली सासू जानकी.
तर ती किती सिरियसली घेते, म्हणजे काय म्हणून गेली एवढ्या तावा तावात की माझा विश्वास आहे वगैरे, तर बघू किती विश्वास आहे.
मला वाटतं थोडाफार राग गेल्यामुळे शमिका परत शूट साठी निघून गेलेली आहे.
बघू.
ओके, मला वाटतं थोडस एक पर्सनल म्हणून विचारते, वटपौर्णिमेचा सण आहे, अं, लहानपणी आई बरोबर कधी वडाची पूजा वगैरे करायला गेलेली आहे की नाही, किंवा आईने असं लहानपणी सांगितलेलं आहे की नाही की बाबा आता पूजा कर म्हणजे चांगला नवरा मिळेल?
हा, हो.
म्हणजे जेव्हा ती आम्हाला एवढी समज नव्हती तेव्हा तर फार असं आम्ही फक्त क्युरियोसिटी म्हणून जायचो की काय असतं, वडाच्या झाडाला फेऱ्या का मारतात, हे प्रश्न आम्ही विचारायचो. ती सांगायची की आपल्या पप्पांचं आयुष्य खूप वाढेल त्याने वगैरे वगैरे असं ती उत्तर द्यायची. पण नंतर जसं जसं आम्हाला कळत गेलं, ती स्टोरी काय होती हे कळत गेल्यावर मग तिचं असं झालं की बघ आता म्हणजे आम्ही उपवास करतोय, तुला करायचं असेल तर कर. पण मी नाही केला आतापर्यंत वडाचा उपवास कधी. माझ्या आयुष्यात वड आल्यावर करेल मी.
वैयक्तिक आयुष्यात नवरा कसा हवाय अस्मिताला?
खरा खरा असावा, प्रेमळ असावा आणि की एकमेकां आम्ही तेवढंच वेड असावं एकमेकांचं, बस इतकंच, बाकी काय नाही. असं खूप माझी बकेट लिस्ट नाहीये घेऊन.
पण vatpornima केल्याने एक नवरा सात जन्म मिळतो याच्यावर खरंच विश्वास आहे का?
मी खरं सांगू का, मी सात जन्म वगैरे ह्या गोष्टी बिलीव्ह करते असं नाही करते, म्हणजे दोन्ही ह्याच्यात आहे. पण मला असं वाटतं या जन्मी जरी मला तो मिळाला ना तर असं ते आयुष्य असावं की आम्ही सात जन्म जगतोय. सो मला सात जन्मांची गरज नाही, आत्ताच मला खूप छान जगायचंय त्याच्यासोबत.
बरं, आता वटपौर्णिमेची पूजा केली, त्याच्यात पाच फळं ठेवलेली होती, त्यातलं कुठलं जास्त आवडतं तुला?
हा. हो. फणस. मला फणस खूप आवडतं.
ओके, मग देवांशला कुठला फळ कुठलं फळ खायला द्यायला आवडेल त्यातलं?
देवांशला त्यातलं कोण कोणतं का?
येस येस.
अं, काय काय होतं, फणस होतं, अं, आंबा होता, अं, अजून अं, जांभूळ होतं, पेरू होता आणि आणखी काय होतं, नारळ होता, नारळ. मी फ्रूट सलाड बनवून देईल त्याला.
<laughs> वा वा. बरं, आता मला वाटतं वटपौर्णिमेचा सण आहे तर ukhane हे झालेच पाहिजेत.
हा.
मगाशी बोलता बोलता मला देवांशकडून कळलेलं आहे, म्हणजे संचितकडून कळलेलं आहे की त्याला ukhane वगैरे फारसे जमत नाहीत आणि इंटरेस्टही दिसत नाहीये.
मी आज मी आज
पण मी थोडंसं अर्ध काम त्याचं सोपं करणार आहे दोघांचंही.
मी आज खरं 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 उत्तर देणार.
दोन ukhane तुला असणार सईला.
मी आहे ना अं, नेहमी अशी प्रिपेअर नाही म्हणता येणार, पण असं ना लगेच माझ्या क्लिक होतं डोक्यात की हा मी असं असं ते रायमिंग वर्ड जॉईन करून करेल. मग मी आज खूप ब्लँक आहे. मग अशी सिंग करताना पण मला जो दिलाय उखाणा तोच लक्षात राहत नव्हता, म्हणजे ते रायमिंग ना मला ते यमक जुळवताच येत नव्हतं. सो मी आज मनापासून म्हणते मी खरंच ब्लँक आहे. तर मी एखादं सर्च करून बोलून दाखवेल, पण स्वतःहून तयार करायला मला आज नाही जमणार आहे.
तुझं अर्ध काम तुम्हा दोघांचं कमी करते.
हा, ओके चालेल.
फर्स्ट लाईन माझ्याकडून असेल, सेकंड तुम्ही कम्प्लीट करायचं.
हा
म्हणजे ही नाही ना.
ठीक आहे. हा,
हा चालेल.
तुला तुला पण करायचंय ते.
अरे
ओके, पहिला देवांसाठी आहे, तो नागपूरचा आहे तर त्याच्यासाठी खास. नागपुरात आहे एक फेमस जंगल ताडोबा. पुढे तू कंप्लीट.
नागपुरात आहे एक फेमस जंगल ताडोबा. नागपुरात आहे एक फेमस जंगल ताडोबा.
जहागीरदारांचा मी आहे वाघोबा.
<laughs> नाईस. अरे ती छानच करते त्या.
अर्धांगिनी आहे ना ती आणि ऑब्वियस.
हा, मग तिने पूर्ण केलं.
आता पुढचं बाकी झालं.
नाही पण छान ना, कम्प्लीटच झालं.
बरं, मी असंच देईन, तुम्ही एक- एकमेकांमध्ये डिसाईड करा आणि कम्प्लीट करा.
ए, आपलं आठवलं म्हणून आठवलं.
अं, उन्हामध्ये फिर उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन.
हम्म.
अच्छा एवढंच आहे का? उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन. सई माझं तुमच्यावर खूप आहे प्रेम.
काय तुझं खाकेत तसा गावाला वसा होत नाहीये का?
<laughs>
बघ बघ बघ, विचार कर देवांश.
अं, हा काय परत परत एकदा मला आठवलं, मला असं खूप छान जमलंय मला,
नाही नाही, आता मी देवांशला सांगेन. देवांश, तुझ्या खाकेत तसा गावाला वळसा होतोय, विचार कर. टॅन.
खूप इझी आहे.
देवांश.
Tan
सई, तुमच्या या स्टँडचा मी आहे fan.
fan. <laughs> Nice nice.
Okay. सोन्याच्या दागिन्यापेक्षा तू आहेस खूप मौल्यवान.
हम्म. सोन्या सोन्याच्या दागिन्यापेक्षा
सोन्याच्या दागिन्यापेक्षा तू आहेस खूप मौल्यवान, हे देवांश तुलाच कम्प्लीट करायचं.
सोन्याच्या दागिन्यापेक्षा तू आहे तू आहे खूप मौल्यवान. अं,
मी देऊ मी देऊ उत्तर? अर्धांगिनी म्हणून देऊ का?
<laughs>
सई सारखी बायको मिळाली म्हणून मी आहे भाग्यवान.
वा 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 वा, क्या बात है, वा वा वा.
वा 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 वा. जी व्यक्ती मगाचपर्यंत सांगत होती मला रायमिंग वर्ड आणि आज पूर्ण ब्लँक आहे, आज तीच उत्तर देते फटाफट.
सी, तू तू तुझं खूप छान आहे ना, तू खूप छान स्टार्टर्स खूप छान देते तू.
नाही, तू पुढे तू छान केलं. हा, तू ते दिलास ना पॅच एक एक, म्हणून ते आम्ही लगेच अडॉप्ट करतोय.
या
ओके, पण आता हे शेवटचं तुलाच उत्तर द्यायचं असेल देवांश, कुठल्याही परिस्थितीत.
नाईस. हम्म
आज आहे vatpornima, पूजेत आला होता बँडवाला.
हम्म. आज आहे vatpornima, पूजेत आला होता बँडवाला. अं, आज आहे vatpornima, पूजेत आला होता बँडवाला.
मला ते चाललंय डोक्यात.
सई मी तुमचा पुष्पा झुकेगा नाही साला.
वा
असं
हा.
वा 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 वा.
<laughs>
चला, मी दोघांना आता खूप मदत केलेली आहे. आता
हो,
हो खूप जास्त.
दोघांनी संगनमताने असा एक उखाणा घ्यायचा की त्याच्यामध्ये तुमच्या मालिकेचा तुमच्या मालिकेचं नाव मात्र हे आलंच पाहिजे.
येस. अरे उखाणा आगे. हा हा, मग हे तर ही छानच करेल. First class.
पण
प्रत्येक वेळेला तिच्याच खांद्यावर बंदूक काढून गोळ्या चालवतोय.
<laughs> अरे तू खूप छान, अरे तू उखाणे असे असे ती क्रिएट करते, असे करते ती क्रिएट, म्हणून आता तू बघितलं नाही का?
असे नाही, काय नाही.
छान केलं तिने, अर्धांगिनी आहे, तिने प्रूव्ह केलेलं आहे.
हा,
हा.
तिचं छान डोकं चालतं त्यात. चला हा, आता हे आम्हाला अख्खच आम्हाला करायचं आहे का?
हो हो.
काय का कशावर आजच्या तुझी
तुझी माझी जमली जोडी.
हम्म.
तुझी माझी जमली जोडीवर काहीतरी पाहिजे. केले पण आहे आम्ही, म्हणजे तिने एक दोनदा केले आहे तुझी माझी जमली जोडी.
हो, एक खूप अं, केळवणाच्या वेळेस केला होता.
हा.
अं, कैलाश पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी.
वा, कैलाश पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी.
त्यावर शंकर पार्वतीची जोडी. अं, तुम्हा सगळ्यांचा मान राखून म्हणते, देवांश तुझी माझी जमली जोडी.
ही जोडी.
वा वा, मला वाटतं ह्याच नोटवर आपण एंड करूया, कारण का तुमचे सीन देखील लागलेले आहे आणि आणि तिसरी व्यक्ती जी निघून गेलेली आहे, मगाशी तू निघून गेली, आता ती निघून गेलेली आहे बिचारा देवांश मगाशी एकटाच पळत होता.
हा. हो. हेच होणार आहे तुझी माझी जमली जोडीमध्ये, म्हणून ते तो सिक्वेन्स घडला आता.
ओके, हरकत नाही. So thank you so much. आज वटपौर्णिमेचा छान वाटला सोहळा तुमच्यासोबत. असंच परत परत भेटत राहू.
Thank you.
येस.
आणि तुमच्या प्रेक्षकांना एक शेवटचा काही सांगायचं आहे का तुमच्याकडून आजच्या दिवसाबद्दल किंवा तुमच्या मालिके मालिकेबद्दल?
आमच्या मालिकेचे नुकतेच पाचशे एपिसोड कंप्लीट झाले आहेत, म्हणजे अं, आता होणार आहेत सहा तारखेला. सो सर्व प्रेक्षकांचं अं, मनापासून खूप खूप आभार. तुमचं असंच प्रेम जे तुम्ही आतापर्यंत आमच्यावर करत आलात, असंच कायम असू द्या. पाचशे ते हजार आणखी बरेच एपिसोड आम्हाला करायचे आहेत. सो त्यासाठी फार फार धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि आमची मालिका बघत राहा
तुझी माझी जमली जोडी रोज रात्री साडे दहा वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
सन मराठीवर.
Thank you so much.
Thank you.